करिश्मा माय मराठी 24 फोर इंटू सेव्हन न्यूज चॅनल मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत पाहूयात आता महत्वाची बातमी नमस्कार माय मराठी चॅनलच्या हाती आलेल्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे दिसतंय की एका महिलेच्या हातामध्ये एक पिस्तूल आहे आणि ती महिला एका शेतकऱ्याबरोबर चर्चा करते खरं तर हे प्रकरण मुळशी तालुक्यातील असून या महिलेच्याबरोबर

तो मी पण येणार मी करणार आहे मॅडम ऐकायदेशीर मला आम्हाला काय त्रास देतो मला सांगितलं आपण करू नका म्हणून ऐका आपण कायदेशीर करतोय ना मॅडम आपण सुशिक्षित लोक आहोत तुम्हाला असा दाखवा कागद की करू नका म्हणून बघते कागद जमीन करू नका म्हणून जमीन जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का जर लिटिगेशन आहेत तर तुम्हाला पण सारखं कायदा सगळ्याला सारखा सगळ्या

बेल आयकॉन वर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा